तर नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी अनुज कृष्ण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे safar with Anujkrishna. तर मंडळी बीड जिल्ह्यामध्ये तसं तर पूर्ण मराठवाड्यामध्येच अतिवृष्टी झालेली आहे. तर मित्रांनो, 15 सप्टेंबरची ही अतिवृष्टी आहे. तर आपण बघू शकता की इथे अंजनडोह गावामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. तर अंजनडोहची जी वान नदी आहे, या वान नदीचं रौद्ररूप आपण बघू शकता इकडे. तर गेल्या 50 वर्षामधून आपल्याला हे वान नदीचं रौद्ररूप बघायला भेटते. तर बघू शकता तुम्ही इकडे. तर मंडळी तुम्ही बघू शकता की इथे वान नदी आहे ही. तर वान नदीचं एक रौद्ररूप आपण बघू शकता इकडे. तर हे गेल्या 50 वर्षामध्ये वान नदीचं रौद्ररूप 50 वर्षातून या आता हे वान नदीचं रौद्ररूप बघायला भेटते आपल्याला इथे.
मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगफुटी झालेली आहे, त्यापैकीच बीड जिल्हा. तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ढगफुटीसारखा प्रकार झालेला आहे. त्यापैकीच हा धारूर तालुक्यामध्ये वान नदीला आलेला महापूर आहे, तुम्ही बघू शकता. तर पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये 40च्या वर गावाचा संपर्क तुटलेला आहे. तसेच शेतकऱ्यांचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनेकांच्या टू व्हीलर, शेळ्या पुरामध्ये वाहून गेलेल्या आहेत. तर हा रस्ता धारूर ते आसरडोह पूर्ण संपर्क तुटलेला आहे. तर काही भागातील जुने पूल वगैरे ब्रिटिशकालीन पूल पूर्णपणे तुटून गेलेले आहेत. तर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात इथे नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे सोयाबीन आणि कापूस पूर्ण पाण्याखाली आहे. I hope की प्रशासन लवकरात लवकर पंचनामे करेल आणि योग्य ती मदत करेल.